अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे स्वामी भक्तांनो. तर आजचा संदेश आपण नक्की पूर्ण बघा. तर चला पाहूया स्वामी भक्तांनो आजचा हा स्वामी संदेश. श्री स्वामी समर्थ. तुझ्या वाटेवर आडवे खूप येतील, पायात पाय घालून पाडतील, त्यांना घाबरून तुझं उभं राहणं सोडू नकोस. गुरु पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्याला सुखादुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचं नसतं. श्री स्वामी समर्थ. चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून चला, बाकी परमेश्वर पाहून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. श्री स्वामी समर्थ. धनाने नाही तर मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिरावर कलश जरी सोन्याचा असला तरी नतमस्तक दगडाच्या पायावरच व्हावे लागते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवा, कारण समर्थ सांगून गेलेत, जगी सर्व सुख असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सुखाची अपेक्षा असेल तर दुःखही भोगावेच लागेल. प्रश्न विचारायचे असतील तर उत्तरही द्यावे लागेल. भावनांना आणि वेदनांचा हिशोब कधीच लावता येत नाही. जगात जीवनात यश व्हावे असेल तर संकटांना सामोरा जावेच लागेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. उशीर होईल पण सगळं चांगलं होईल. आपल्याला जे पाहिजे तसं होईल. दिवस वाईट आहेत, आयुष्य नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तुमच्यातल्या तीन गोष्टी जो ओळखतो त्याच्यावरच विश्वास ठेवा. ह्या मागचे लपवलेले दुःख, हास्यामागचे लपवलेले दुःख, रागवण्यामागे असलेले प्रेम आणि मौनचे कारण. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कोणाच्या वाईट विचारानं तुमचं वाईट कधीच होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात दिवस घालवा, कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने प्रगतीच्या मार्गावर पोहोचतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश? असेच आपले नवनवीन स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्रायबर करा. स्वामी भक्तांनो, तर चला भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासह. धन्यवाद.